शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
शिवदेश सामाजिक संस्थेचे संस्थापक श्री शिवाजीराव देशमुख व श्री उमेश खुडे, रायगड जिल्हाध्यक्ष, आज रसायनी परिसरात SMS कंपनीने जे जैव वैद्यकीय प्रकल्प स्थापन करायला घेतला आहे, त्या निषेधार्थ MIDC ठिकाणी श्री शिवाजीराव देशमुख आपल्या जन्मदिनी एक सामाजिक कार्य, एक सामाजिक जाण म्हणून या मोर्चामध्ये सहभागी झालेले. तसेच शिवदेश सामाजिक संस्थेकडून कलेक्टर ऑफिस अलिबाग या ठिकाणी लवकरच या जैव वैद्यकीय प्रकल्पाचा संस्था पत्राद्वारे विरोध करणार आहेत व समस्त जनसमुदायास आपण जागृत राहिले पाहिजे हा संदेश दिलेला आहे.
करायचं काय? मागण्या आमच्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
मागण्या आमच्या मान्य करा.
जमिनी आमच्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
जमिनी आमच्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
जमिनी.